विठ्ठल नामाची शाळा भरली, शाळा शिकताना तहान भूक हरली. गुरु होई पांडुरंग, आम्ही शिकावी तुक्याचे अभंग. नाम गजरात होऊ दंग, पोथी पाण्यात कशी तरली. विठ्ठल नामाची शाळा भरली, याची देही याची डोळा, पहावा रत्नत्रय बालदिंडीचा सोहळा. सदाशिव नगरी रत्नत्रयच्या वारकऱ्यांनी अक्षरशः फुललेली. अतिशय उत्साहामध्ये सर्व तहान भूक विसरून माऊलींच्या जयघोषात रत्नत्रय इंग्लिश मीडियम स्कूल विद्यालय आणि ज्युनियर कॉलेज मांडवे येथील बालदिंडीची प्रसन्नमय सुरुवात झाली. नयनतृप्त करणारा अविस्मरणीय असा सोहळा. विठ्ठल, रुक्मिणी, तुकाराम, ज्ञानेश्वर, सोपान, जनाई, मुक्ताई आणि वारकरी अशी अतिशय सुंदर वेशभूषा करून आलेले बाल वारकरी ढोल, ताशा, हलगी आणि लेझिमच्या गजरात अश्वांच्या साथीने हाती विजय पताका घेऊन तुकारामची दिंडी नंबर एक, ज्ञानेश्वरांची दिंडीची नंबर दोन, नामदेवांची दिंडी नंबर तीन, मुक्ताबाईंची दिंडी नंबर चार अशा अनुक्रमाने अतिशय शिस्तीत भक्तीचे भुकेले वारकरी विठ्ठल भेटीसाठी मनामध्ये भक्तीचा भाव आणि मुखामध्ये माऊलींचे नाव घेऊन निघाले. रत्नत्रय पतसंस्था सदाशिवनगर पासून या वारीची सुरुवात झाली. दिंडीच्या या वाटेवर वारकऱ्यांना पाणी आणि खाऊ वाटप करण्यात आलं. टाळ्यांचा गजर आणि विठ्ठल नामाचा जयघोष करत दिंडी रत्नत्रय स्कूलच्या भव्य अशा मैदानावर पोहोचली. मैदानात माऊलींचे आगमन होताच सर्व बालवारकऱ्यांनी गोल रिंगण केले आणि माऊलींच्या अश्वाचा गोल रिंगण सोहळा पार पडला. या दिंडीमध्ये साडेसातशे पेक्षा जास्त विद्यार्थी, दोनशे ते अडीचशे पेक्षा पालक, बहुसंख्येने ग्रामस्थ, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी अशा हजारोंच्या संख्येने वारकरी उपस्थित होते. अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये वारीचा हा सोहळा पार पडला. या सोहळ्यासाठी उपस्थित संस्थेचे संस्थापक अनंतलाल दादा जोशी, मार्गदर्शन वीरकुमार जोशी, सचिव प्रमोद जोशी, बबन गोपणे, सुरेश धाईंजे, अभिजित जोशी, बाहुबली जोशी, अजय गांधी, तुषार गांधी, वैभव शहा, प्रीतम जोशी, रमेश जमदाणे, रवींद्र कुलकर्णी, तनुज शहा, ज्ञानेश राऊत, वैभव मोडासे, सतीश बनकर, पूनम जोशी, सारिका राऊत, स्वाती बन आणि इतर सर्व कमिटी मेंबर्स, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.